हे बलकवडे धरण तुम्ही पाहू शकता. जोरगावच्या मागच्या साईडला हे बलकवडे धरण आहे. एक्झॅक्ट महाबळेश्वरचा जो इको पॉईंट बोलतात त्या इको पॉईंटच्या एक्झॅक्ट खालती. तुम्ही जर कधी इको पॉईंटला गेला, केटस पॉईंट त्याला बोलतात, तर केटस पॉईंटवरून हे बलकवडे धरणसुद्धा दिसतं आणि त्याच्या दुसऱ्या मागच्या साईडला जे धोम धरण आहे ते धोम धरणसुद्धा आपण पाहू शकतो. हा जर हा इको पॉईंट आहे, मी झूम करून दाखवतो तुम्हाला. दुःख आहे त्यामुळे क्लिअर दिसू शकत नाही, पण हा इको पॉईंटचा एलिफंट हेड आहे. इथं जर तुम्ही गेला या पॉईंटला तर ते आरामशीर तुम्हाला हे बलकवडेचं धरण दिसू शकतं. आणि याच्या एक्झॅक्ट पलीकडे जे आहे ते धोम धरणसुद्धा तुम्ही इको पॉईंटवरून किंवा केटस पॉईंटवरून बघू शकता. या साईडला क्षेत्र महाबळेश्वर येतं, पंचगंगा मंदिर क्षेत्र महाबळेश्वर ते या साईडला येतं आणि या साईडला हा इको पॉईंट येतो. इको पॉईंट तुम्ही पाहू शकता. दुःख आहे त्यामुळे एकदम क्लिअर नाही दिसणार, पण थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो तेवढं तुम्ही बघा. आणि या साईडला क्षेत्र महाबळेश्वर आहे. महाबळेश्वरपासून आठ किलोमीटर क्षेत्र महाबळेश्वरला ओल्ड महाबळेश्वरसुद्धा बोलतात. पंचगंगेचं मंदिर तिथं, तिथून न नद्या उगम पावलेल्या आहेत, सात नद्या. आणि हे बलकवडे धरण अतिशय निसर्गरम्य असा देखाव आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण हिरवेगार रान झालेलं आहे, वारा आहे शांत इथं. या साईडला क्षेत्र महाबळेश्वर आहे आणि हे बलकवडीचं धरण. याचं पाणी आता सु पावसाची सुरुवात आहे त्याच्यामुळे पाणी पूर्ण खडूळ आहे. जर तुम्ही दसऱ्याच्या परेडला जर इकडं आला, ज्यावेळेस दसरा नवरात्र असते त्यावेळेस हे पाणी पूर्ण निळं झालेलं असतं. बघायला सुद्धा अतिशय सुंदर असं वाटतं. आता सुद्धा एकदम मनमोहक आहे, आपण बघू शकता. वाईपासून पस्तीस किलोमीटर आतमध्ये आल्यावर हे गाव आहे आणि त्या गावाच्या अलीकडच्या साईडला हे धरण. अतिशय सुंदर असं धरण आहे. पुन्हा एकदा एलिफंट हेड बघून घ्या तुम्ही, त्याला मराठीमध्ये हत्ती माता असं सुद्धा बोलतात. हे धरण. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.